नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेला जवळजवळ दहा बारा दिवस घटलेलं मतदान घटलेलं मतदान म्हणून जो काय टाहो फोडला जातोय त्याविषयीचा खुलासा यापूर्वीच एका व्हिडिओतून मी केलेला आहे की मतदान वाढलं की घटलं हे ठरवायचं असेल तर त्यासाठी संदर्भ महत्त्वाचा असतो की कधी वाढलं होतं आणि कधी घटलं होतं, कुठल्या संदर्भाने घटलं होतं. की दोन हजार नऊमध्ये अठ्ठावन्न टक्के मतदान होतं आणि दोन हजार चौदामध्ये जवळजवळ सहासष्ट टक्के झालं, चौसष्ट टक्के झालं, तर सात टक्के वाढलं. आता तुम्ही चौसष्ट टक्के किंवा एकोणीसमध्ये सदुसष्ट टक्के वगैरे मतदान झालं, त्यापेक्षा कमी झालं असेल तर घटलं असं म्हणता येत नाही. घटलं किंवा वाढलं यासाठी संदर्भ महत्त्वाचा तो असतो ज्याला आपण सरासरी मतदान म्हणतो. एकोणीसशे एकावन्न बावन्नपासून दोन हजार एकोणीसपर्यंत प्रत्येक लोकसभेत झालेलं जे मतदान आहे त्याची बेरीज करून जी सरासरी काढली जाते त्यापेक्षा मतदान घटलंय का हे बघावं लागतं. नाहीतर आपलं दरवेळेला वाढलं पाहिजे असं नाही वाढत, कारण शेवटी मत देणं ही आपल्याकडे सक्ती नाही आहे. जगात कुठल्याही लोकशाही देशामध्ये मतदान करण्याची सक्ती नसते. हां, कधी काळी सोव्हिएत युनियन असेल किंवा चीन असेल किंवा आणखीन कुठचा कोरिया असेल, अशा देशामध्ये जिथे हुकुमशाही आहे तिथे मतदानाचा अधिकार हा सक्तीचा आहे. तुम्ही बाजू करा किंवा विरोध करा, कारण दुसरा पक्ष नसतोच आहे, त्याला मान्यता द्या किंवा त्याच्या विरोधात मतदान करा, एवढंच स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं असतं आणि म्हणून सक्ती आहे. त्यामुळे आपल्याकडे मतदान घटलं तर घटलेल्या मतदानाचा तोटा कोणाला होता होतो याच्या थिअरीज आहेत. आहे त्या मतदानामध्ये आजपर्यंतच्या मतदानामध्ये प्रचंड प्रमाणावर वाढ झाली, तर मग वाढ झालेलं जे मतदान असतं हे सरकार बदलण्यासाठी, सरकारवर असलेली नाराजी व्यक्त करण्यासाठी मतदार घराबाहेर पडला, मोठ्या संख्येने बाहेर पडला आणि म्हणूनच आहे हे सरकार किंवा प्रस्थापित सत्ताधारी बदलण्यासाठी मतदान झालं. ही एक थिअरी आहे, सिद्धांत आहे, ती वस्तुस्थिती नाही. आणि दुसरी गोष्ट, एक सिद्धांत जो असतो तो काही काळापुरता असतो. काही काळानंतर बदललेल्या परिस्थितीत तो सिद्धांत बदलला जातो, दुरुस्त केला जातो किंवा संपूर्ण रद्दबातल होऊन नवा सिद्धांत येत असतो.
त्यामुळे घटलेलं मतदान हा भाजपसाठी फार चिंतेचा विषय आहे. मला आठवतं, मी जवळजवळ पंचावन्न वर्ष निवडणुका आणि राजकारण यांचा अभ्यास करत आलो, तेव्हा नॉर्मली असं म्हटलं जात असे की मतदान कमी झालं तर जे सत्तेत आहेत त्यांनाच त्याचा फायदा मिळतो. याचं कारण जे आहे ते बदलण्याची मतदाराला इच्छा नाही, म्हणून तो मतदानाला उत्साहाने बाहेर पडत नाही. पण जो असलेल्या सरकारवर चिडलेला असतो तो मोठ्या उत्साहाने बाहेर पडतो, कारण त्याला असलेलं सरकार पाडायचं असतं. मी एकदा, मला आठवतं, पंच्याण्णव साली अग्रलेख लिहिताना एका वर्तमानपत्राचा मी त्याचा उल्लेख केला होता. कारण असं आहे की पंच्याण्णवपर्यंत हळूहळू करत आपल्याकडे psephology, opinion poll, exit poll हे प्रस्थापित होण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. पण त्याही वेळेला चॅनेल वगैरे नव्हते. अशा वेळेला इंडिया टुडेमध्ये प्रणय रॉय हा पहिला सेफॉज सेफॉलॉजिस्ट आपल्या देशातला, हा आपले अंदाज व्यक्त करायचा. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला गुजरात, मला वाटते कर्नाटक, महाराष्ट्र अशा तीन चार विधानसभांच्या निवडणुका होत्या आणि त्यावर आपला ओपिनियन पोल प्रणय रॉयने इंडिया टुडे या पाक्षिकातून मांडला होता. आणि त्यात त्याने म्हटलं होतं की शरद पवारांच्या विरोधात, कारण तेव्हा शरद पवार मुख्यमंत्री होते, शिवसेना भाजप युती दुसऱ्यांदा विधानसभा निवडणुकीत कंबर कसून मैदानात उतरलेली होती. अशा वेळेला शरद पवार यांच्या विरोधात जनमत आहे, पण कसंही करत रांगत रांगत का होईना शरद पवार काँग्रेस पक्षाला बहुमतापर्यंत आणि सत्तेपर्यंत घेऊन जातील असा निष्कर्ष प्रणय रॉयने आपल्या त्या लेखातून काढलेला होता. मला आठवतं, इंडिया इंडिया टुडेच्या त्या लेखावर मी तीन सलग अग्रलेख लिहिले होते, जिथे संपादक म्हणून काम करत होतो, आपला वार्ताहर. तेव्हा मी पहिला लेख लिहिला होता की सेफॉलॉजिस्ट म्हणून एक नवं शास्त्र प्रणय रॉयने आणले आणि ते फार अचूक आहे, फार अप्रतिम आहे. भारतासारख्या बहुपक्षीय लोकशाहीच्या राजकारणामध्ये निवडणुकीचे अंदाज बांधणं कठीण असताना प्रणय रॉयने ज्या प्रकारे एक नवी मांडणी आणली आणि ती मांडणी अशी होती की काँग्रेस हाच एक मोठा पक्ष होता, बाकी सगळे चिरकुळ चिरकुळ किरकोळ पक्ष होते. भाजपसारखा एखादा पक्ष पाच सात आठ राज्यामध्ये सशक्त पक्ष होता, कम्युनिस्ट पक्ष काही प राज्यामध्ये बलदंड बलदंड पक्ष होते, जनता दल किंवा समाजवादी पक्ष हे सुद्धा तीन चार राज्यात असलेले पक्ष होते. पण देशाच्या सगळ्या आणि प्रत्येक राज्यामध्ये ज्या पक्षाचं अस्तित्व आहे आणि तगडं अस्तित्व आहे असा फक्त काँग्रेस हाच एक राष्ट्रीय पक्ष होता.
कम्युनिस्ट असतील, भाजप असेल, जनता दल असेल, यांना राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता होती. पण म्हणून हे पक्ष सगळ्याच्या सगळ्या राज्यामध्ये होतेच असं नाही आणि असतील तर सशक्त होते असं नाही. आणि त्यामुळे प्रणय रायने जी थिअरी आणली होती की जो सत्तेत आहे त्याच्या विरोधात मतदान होतं किंवा त्याच्या बाजूने मतदान होतं, पण जो बलदंड पक्ष त्या राज्यामध्ये किंवा त्या देशामध्ये सत्तेत आहे त्याच्यासमोर जर तेवढं सशक्त आव्हान नसेल तर भाकीत फक्त तो हरेल का किंवा तो जिंकेल का एवढंच करता येतं. आणि म्हणून प्रणय रॉयची जी ओपिनियन पोलची थिअरी होती ती प्रो इन्क्युम्बन्सी अशी नव्हती, तर ती अँटी इन्क्युम्बन्सी म्हणजे सरकारविषयी, सत्ताधाऱ्यांविषयी नाराजीच्या बळावर आधारित, पायावर आधारित अशी थिअरी किंवा सिद्धांत होता. पण हा सिद्धांत हळूहळू करत बदलत गेला. एकोणीसशे एक्क्याण्णव साली भारतामध्ये जी मुक्त अर्थव्यवस्था आली त्या मुक्त अर्थव्यवस्थेचा लाभ हळूहळू करत वाढत्या लोकसंख्येला मिळत गेला आणि त्यातून देशामध्ये एक नवा अधिक संख्येने मध्यम वर्ग तयार झाला, सुखवस्तू मध्यम वर्ग तयार झाला, उच्च मध्यम वर्ग तयार झाला आणि त्यातून ज्या व्यवस्थेमुळे, ज्या सरकारमुळे किंवा ज्या शासकीय धोरणामुळे आपल्याला अनेक लाभ मिळालेले आहेत असा एक वर्ग हा सत्तेला पूरक मतदान करणारा आणि त्यामुळे प्रो इन्क्युम्बन्सी असा एक वर्ग तयार होत गेला. मोदींच्या गेल्या दहा वर्षाच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा हा बदल जाणवायला लागला जो दोन हजार चौदा पर्यंत नव्हता. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या दोन निवडणुकांमध्ये सत्ताधारी आणि विरोधी या दोघांविषयी असलेल्या नाराजीचं प्रतिबिंब मतदानात पडताना आपल्याला बघायला मिळालं. दोन हजार चार मध्ये वाजपेयी सरकारचा पराभव झाला, पण म्हणून काँग्रेस पक्षाचा विजय झाला नाही. भाजपला एकशे एकेचाळीस तर काँग्रेसला एकशे शेहेचाळीस जागा मिळाल्या होत्या. बहुमत कोणालाही नव्हतं. त्यामुळे एकशे शेहेचाळीस काँग्रेसवाल्यांच्या बरोबर बाकी अनेक पुरोगामी पक्ष एकत्र आले. त्यांना काँग्रेसनेही आपला इतर पक्षांनी पाठिंबा दिला, डाव्यांनी पाठिंबा दिला, बहुमताचा आकडा तयार झाला. असं सरकार बनावं यासाठी मतदाराने कौल दिलेला नव्हता, कारण त्या सरकारला मतदाराने बहुमत दिलेलं नव्हतं.
निकालानंतर बहुमत बनवण्यात आलं. मतदाराने बहुमताचा पक्ष निवडला नव्हता, आघाडी निवडली नव्हती आणि त्यामुळे मतदान कमी अधिक याचा विचार करताना परत दोन हजार नऊमध्ये दोन हजार चारमध्ये हे यू पी ए सरकार बनलं, दोन हजार नऊमध्ये परत एकदा यू पी ए सरकार बनलं, तरीही काँग्रेसला बहुमत मिळालेलं नव्हतं. बहुमतासाठी कमीत कमी दोनशे बहात्तर खासदार असणं आवश्यक होतं. काँग्रेसला फक्त दोनशे सहा खासदार मिळाले. मित्र पक्षांबरोबर सुद्धा कसंबसं बहुमत जुळवावं लागलं आणि दोन्ही वेळचं मतदान हे सत्तावन्न अठ्ठावन्न टक्के आहे. पण आपल्याशिवाय कोणी स्थिर सरकार पाच वर्ष सरकार चालवू शकत नाही, हा जो काँग्रेस आणि काँग्रेसच्या पाठीराख्या पत्रकारांनी तयार केलेला सिद्धांत होता त्याला बळी पडून दहा वर्ष यू पी ए नावावर काँग्रेस सरकार चालवत होती आणि त्यामुळे इतकी बळजोरी, इतका अंधाधुंद कारभार झाला होता की त्याविरोधी लोकमत हळूहळू तयार होत गेलं आणि त्याचा परिणाम आपल्याला दोन हजार चौदामध्ये दिसला. कोणी सत्तेत आला चालेल, पण यू पी ए सरकार नको, मनमोहन सरकार नको, सोनिया गांधी प्रणित सरकार नको, काँग्रेसच्या हातातलं सरकार नको, काँग्रेसच्या हातात सत्ता नको. या निर्णयाप्रत सामान्य मतदार इतका आलेला होता की तब्बल सहा ते आठ टक्के मतदानात वाढ झाली दोन हजार चौदामध्ये. त्यामुळे मतदानात वाढ झाली तर का झाली? नकारात्मक मतावर मोदी भाजपला बहुमत मिळवून देऊ शकले. मोदी आक्रमक होते, उत्साही होते, त्यांनी अतिशय काय म्हणतात शिस्तबद्ध रीतीने निवडणूक लढवली आणि आठ निवडणुकांनंतर एकपक्षीय बहुमत दोन हजार चौदामध्ये आलं, पण ते नकारात्मक मत होतं. पाच वर्षाच्या कारभारात नरेंद्र मोदी आणि भाजप यांनी नकारात्मकतेकडे जाणाऱ्या निवडणुकांना सकारात्मकतेकडे वळवलं. आहे हे सरकार चांगलं आहे, ते टिकलं पाहिजे असं जनमत वाढवण्याला मोदींनी आणि भाजपने इतका हातभार लावला की दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीस पर्यंत मोदी सरकारला बदन बदनाम करण्याचे इतके पुरोगामी प्रयत्न, लिबरल प्रयत्न झाले, तरीही मोदी सरकारचे छोटे मोठे लाभ सामान्य माणसाला मिळत गेले होते. सत्तर वर्ष लोकशाहीमध्ये जे लाभ सहजगत्या मिळू शकले असते त्यापासून काँग्रेस किंवा विविध सरकारांनी, सत्ताधाऱ्यांनी सामान्य जनतेला वंचित ठेवलं होतं. असे छोटे मोठे लाभ मोदींच्या पहिल्या पाच वर्षात सामान्य माणसाला मिळत गेले आणि त्यातून प्रो इन्कम्बन्सी म्हणजे सरकारविषयी नाराजी नाही तर सरकारविषयीची खुशी व्यक्त करायला मोठ्या संख्येने मतदार बाहेर पडला. आणि म्हणून दोन हजार चौदामध्ये जो सात टक्के चिडून नकारात्मक मत द्यायला काँग्रेसला पाडायला मैदानात आला मतदार, त्यामुळे मोदींना बहुमत मिळालं. पण दोन हजार एकोणीसमध्ये मोदीच असले पाहिजेत, त्यांचा पराभव होता कामा नये, भाजपचं बहुमत टिकलं पाहिजे म्हणून अधिक संख्येने मतदार बाहेर पडला आणि मतदानामध्ये वाढ झाली. किंवा मतदानाची घट आणि मतदानाची वाढ हा विचार करताना असा तु-, तुलनेने अभ्यास करावा लागतो, मांडणी करावी लागते. आणि म्हणून आज तीन फेऱ्यांचं मतदान संपलं असताना मतदानात घट, मतदानात घट, अपेक्षे एवढं मतदान नाही असं जे काहूर माजवलं जातो हा दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. कारण मतदानात घट होणार असेल तर ती दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये साठ टक्क्यापेक्षाही खाली आलेलं मतदान, सत्तावन्न टक्के किंवा अठ्ठावन्न टक्के मतदान याला कमी म्हणतात. सरासरीच्या तुलनेत गेलं तर दोन हजार चौदा पेक्षा अधिक, दोन हजार एकोणीस पेक्षा अधिक किंवा दोन हजार चौदा आणि एकोणीस यांच्या बरोबरीने मतदान होत असेल तर त्याला मतदानातली घट म्हणता येत नाही. याचा अर्थ सरळ असतो की जे सरकार आहे ते बदलण्याची मतदाराला अजिबात इच्छा नाही. जी शासन व्यवस्था आहे, जो सत्ताधारी पक्ष आहे त्याच्याविषयी जनमानसात किंचितही नाराजी नाहीये. आणि म्हणूनच आहे सरकार चालू दे, ज्यांना बदलायचं ते उत्साहात मतदान करतील, असा मतदार अधिकाधिक आळशी होतो. आणि त्यामुळे चौदा किंवा एकोणीसच्या तुलनेमध्ये एखाद दोन टक्के दीड टक्का मतदान कमी झालं तर त्याला मतदानातली घट म्हणता येत नाही. आणि अजून सात पैकी फक्त तीन फेऱ्यांचं मतदान झालंय आणि तरीही ते त्रेसष्ट चौसष्ट टक्क्याच्या आसपास, म्हणजेच एकोणीसशे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस यांच्या आसपासचं मतदान दिसतं, कमी आहे हे मान्य केलं, एकात दोन टक्के कमी आहे, पण त्यामुळे सत्ताधारी पक्षाला धक्का बसण्याची बिलकुल शक्यता नाही. कारण सत्ताधारी पक्षाला धक्का देण्यासाठी जो अंतर तोडावं लागतं ते अंतर तोडणारा एकमेव राष्ट्रीय पक्ष असेल तर तो काँग्रेस पक्ष आहे. काँग्रेस पक्षाला गेल्या निवडणुकीत सतरा अठरा टक्क्याच्या आसपास मत आहेत आणि भाजपला अडतीस टक्के मतं आहेत. म्हणजे काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये एकोणीस टक्क्याचा फरक आहे किंवा काँग्रेसच्या दुप्पट टक्के मतं भाजपला मिळालेली आहेत. त्यातली एक दोन चार टक्के मतं कमी झाली आणि काँग्रेसकडे गेली तरी काँग्रेस भाजपला हरवू शकत नाही. आणि आघाडी म्हणून जे पक्ष एकत्र आलेत त्यांच्याही बेरजा कागदावर मजेशीर असतात, पण त्या व्यवहारात उतरत नाही. आणि म्हणून हे जी मतदानात घट म्हणून टाहो फोडला जातोय ती निव्वळ दिशाभूल आहे. त्यामुळे अजून चार फेऱ्यांमध्ये मतांचा टक्का वाढला तर तो परत एकदा सदुसष्ट अडुसष्ट टक्क्यांपर्यंत जाऊ शकतो. आत्ता कुठे जवळपास अर्ध्यापेक्षा कमी मतदान, कमी जागांसाठी मतदान झालेलं आहे. अजून निम्मे जागांवर मतदान आहे आणि तिथे जर सत्तर बहात्तर टक्क्याच्या पुढे मतदान गेलं तर एकूण सरासरी देशव्यापी मतदान हे पासष्ट टक्के सहासष्ट टक्क्याच्या घरात, म्हणजे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा यांच्या मध्यापाशी येऊन ठबकतं. पण कुठेही मोदी किंवा भाजप यांना सत्तेपासून दूर केलं पाहिजे या भावनेने मतदार घराबाहेर पडताना दिसत नाही, विरोधकांना प्रतिसाद देताना दिसत नाही. महागाई, बेरोजगारी म्हणून टाहो फोडला जातोय, पण त्यावरून कुठे आंदोलनं भडकल्याची दिसत नाही, चळवळी उभ्या राहिल्या नाहीत. आणि म्हणून मतदानाचा टक्का घसरला म्हणून टाहो फोडणारे जे अर्धवट अकलेचे लोक आहेत ते आज सुद्धा अँटी इन्कम्बन्सी, सरकारच्या नाराजीचा जो सिद्धांत आहे, जनते जनमानसात सरकारच्या नाराजीचा जो सिद्धांत एकोणीसशे ऐंशी नंतर प्रणय रॉयने मांडला त्या आधारावर आपले सगळे निष्कर्ष मांडतायत. पण दोन हजार नंतर दोन हजार नंतर एकविसाव्या शतकाच्या आरंभापासून हळूहळू करत लाभार्थी गट जो तयार झालाय त्यातून प्रो इन्कम्बन्सीचा नवा सिद्धांत बनवणं आवश्यक आहे. अजूनही सेफॉलॉजिस्ट किंवा ओपिनियन करते, मतदान चाचणी करते यांनी या सिद्धांताच्या काही काही निकष बनवलेले नाही आणि त्यामुळे यावर भाष्य करणाऱ्यांचा एक सामुदायिक गोंधळ उडालेला आहे.
ती वस्तुस्थिती नाही आहे. मला वाटत नाही की मतदानामध्ये जी काही किरकोळ एक दीड दोन टक्का घट होते, काल पण मी बघत होतो तिसऱ्या फेरीचं मतदान संपत असताना बारामतीमध्ये सत्तेचाळीस टक्के मतं असं पाच वाजता हे सांगून विश्लेषण सुरू झालं होतं, पण रात्री उशिरा केव्हा तरी आणि आज सकाळी आठ मेला बारामतीतलं मत मतदान हे छप्पन टक्क्यांपर्यंत पोहोचलं होतं. म्हणजे काल ज्या आकड्यावरून विश्लेषणं चालली होती त्याच्या तुलनेत नऊ टक्के मतदान वाढलं. म्हणून सांगण्याचा हेतू असा आहे मित्रांनो की हा सगळा प्रत्येकजण जे आपल्याला पुरावे मिळतात, तथ्य मिळतं, ते आपल्या दिशाभूल करण्याच्या नॅरेटिव्हनुसार वापरत असतात. कोण सांगतो अर्धा ग्लास भरलेला आहे, कोण सांगतो अर्धा ग्लास अर्धा ग्लास रिकामी आहे. दोघेही सत्य बोलत असतात, पण दोघेही आपल्या भूमिकेसाठी रिकामं किंवा भरलेलं हे शब्द आपल्या सोयीनुसार वापरत असतात. आणि त्यामुळे मतदानात घट झाली म्हणून टाहो फोडणारे आहेत, त्यांच्याकडे डोळेझाक केली पाहिजे. संपूर्ण आकडे समोर येईपर्यंत कुठल्याही निष्कर्षाप्रत जाण्याची गरज नाही. पण एक निष्कर्ष मी आजच सांगेन की हे मतदान हे नकारात्मक नाहीये, नकारात्मक नाहीये. जर इंडी आघाडी पाटणा मुंबई वगैरे करून जी बनवली, भाजप विरोधात टाहो फोडला गेला इतर पक्षांकडून, तो जर जनतेने स्वीकारला असता तर सरकारवर संतापलेल्या मतदाराने मतदान अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर टक्क्यांपर्यंत नेलं असतं, मग मात्र भाजपची धडगत नव्हती. पण मतदान दोन हजार चौदा एकोणीसच्या बरोबरीचं असेल किंवा थोडंसं कमी असेल तर हेच सरकार पाहिजे असाच मतदाराचा कौल असू शकतो. आत्ता इथे थांबतो, चार तारीख नंतर यावर अधिक बोलता येईल. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.